स्त्रीशक्ती संवाद, महिलांच्या प्रेरणादायी कथा.
आपण कितीही केलं स्त्रियांनी तरी त्याला महत्व नसतं. स्त्रियांना घरातून सपोर्ट पाहिजे, कारण घरात सपोर्ट नसला तर किती धावपळ केली आणि कितीही काय केलं तर म्हणजे करून शिकून उपयोग नाही होत ना.
बरोबर.
मग दुसऱ्या दिवशी पेपर आणि आदल्या दिवशी माझे सासरे वारले.
अरे बापरे!
महिलांपुढे खरंच खूप आव्हाने असतात का स्त्रिया मुली शिकत चाललाय पुरुषांपेक्षा आणि त्यांच्या पुढे चाललंय, तर तिथे कुठेतरी इगो हर्ट होतो.
हो.
इतकी विकृती वाढत चालली की स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन पण लोकांचा बदलत चाललाय.
खूप बदललाय. हो.
जेव्हा मुली शिकतील आणि कुठे मोठ्या पदावर असतील, पोस्टवर असतील, त्यावेळेस आपली स्त्री शक्ती आपण म्हणतोय नवरात्रीला, त्यावेळेस सगळ्या मुली शिकून जेव्हा सगळ्या मोठ्या पदावर असतील त्यावेळेस कदाचित आपल्याला स्त्री शक्तीचा जाग होईल.
हो. जागर होईल. नमस्कार मंडळी, मी गायत्री घुगे बोडके तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्या आजूबाजूला अनेक महिला आहेत ज्या अनेक क्षेत्रात कार्यरत आहेत. सध्या नवरात्राचा असा सुंदर महोत्सव सुरू आहे, सगळीकडे छान धूमधाम देखील दिसून येत आहे. परंतु आपण सगळीकडे देवीची पूजा करतो, परंतु आपल्या आजूबाजूला असणाऱ्या स्त्रिया या सबलीकरणाच्या मार्गावर नेमक्या कशा कार्यरत आहेत किंवा कशा प्रकारे धडपड करत पुढे जात आहेत हे कोणाला माहित आहे का? अर्थात आपल्या आजूबाजूच्या महिलाच नेमकं कसं स्ट्रगल करत पुढे जात आहेत हे आपल्याला माहित नसतं आणि याचा शोध आम्ही घेतला आहे. सध्या आपण नाशिकमधील नवरात्र निमित्त नऊ दुर्गांची कथा, त्यांचं स्ट्रगल लाईफ आणि त्यांचे विचार जाणून घेणार आहोत. याच निमित्त माझ्यासोबत आहेत ॲडव्होकेट सुवर्णाताई आहेत. अ, खूप खूप स्वागत तुमचं आणि सर्वात आधी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप स्वागत.
धन्यवाद. धन्यवाद.
सो आपण कुठलाही विलंब न करता आधी चर्चेला सुरुवात करूया. अ, मला सगळ्यात आधी सांगा की तुमची वकील हा प्रवास नेमका कसा सुरू झाला आणि कशी सुचली ही संकल्पना?
हा प्रवास ऍक्च्युली माझा खूप लेट सुरू झाला आणि त्याच्या मागचं कारण असं की घरामध्ये माझे मिस्टरही वकीलच आहेत आणि घरामध्ये मग ते वातावरण असायचं की क्लायंट येणं जाणं किंवा फोन येणं, मग त्यात थोडं थोडा इंटरेस्ट येत गेला की नवीन नवीन रोज काहीतरी ऐकायला मिळतं किंवा काहीतरी शिकायला मिळतं.
ओके.
मग त्यानंतर मुलं झाल्यानंतर मी बोलली की मी पण लॉ करते आणि त्या क्षेत्रात येते. मग मला घरातनं सपोर्ट मिळाला.
अरे वा! मग तरी आता अ, त्याआधी तुम्ही काय करत होतात म्हणजे?
आणि त्याआधी मी हाऊसवाईफ, घरामध्ये दोघं पोरं सांभाळायची आणि माझं एम ए करून मी ब्युटिशियन केलेलं होतं.
अच्छा.
मग माझं पार्लर आणि फॅशन डिझायनिंगचं ते माझं चालायचं. मग जे ड्रेसेस वगैरे स्टिचिंग करणं किंवा मग पार्लरचं करणं, असा सगळा प्रवास होता.
ओके.
मग नंतर मग म्हटलं एक काहीतरी घराबाहेर पडणं महत्वाचं असतं.
हो.
घरात आपण कितीही केलं स्त्रियांनी तरी त्याला महत्त्व नसतं. मग त्यामुळे मग घरातनं सपोर्ट भेटला की कर. आणि सरांची कामं एवढी वाढली होती. सर बाहेर असायचे नेहमी, शहापूर, कल्याण, भिवंडी, मुंबई, निफाड असं. मग इथले कामं खूप लोड यायचा. ज्युनियर्स असतात, ते एक वर्ष शिकतात, जेव्हा त्यांचं झालं की ते चालल्या जातात. इथे आपला माणूस कोणीतरी पाहिजे. मग ते बोलले करत असेल तर कर, पण नसेल होत, दोन पोरं करून कॉलेज करून शक्य होतं नाही होतं.
हो.
मग ठीक आहे म्हटलं, प्रयत्न तर करू, झालं तर ठीक, नाहीतर मग आहे ते चालू चालूच राहणार. मग त्यानंतर मी दोन हजार एकवीस मध्ये ऍडमिशन घेतलं. माझा लहान मुलगा फर्स्टला, मुलगी सिक्स्थला.
अरे बापरे!
आणि मग मी कॉलेज पण रेग्युलर असायचं, एन बी टी लॉ कॉलेजला असल्यामुळे.
हो.
सकाळी साडेसातला मुलांना स्कूलला सोडून आणि तशीच मी कॉलेजला जायची. तोपर्यंत घरातलं सगळं आवरून वगैरे. आणि दीडला कॉलेज सुटलं की दोन वाजता मुलांना घेऊन घरी येणं. आणि मग त्यानंतर आपलं मग बाकी आहे ते सगळं. आणि कॉलेजलाही सेकंड सेकंड इयर नंतर प्रॅक्टिस ही कंपल्सरी होती.
हो.
दीड नंतर कॉलेज करून मुलांना घरी सोडून परत दीड ते पाच कोर्टात जायचे प्रॅक्टिससाठी. आणि मग ते करत तीन वर्ष माझे एकदम म्हणजे ते स्ट्रगलच होतं, खूप स्ट्रगल झालं मला. घर सांभाळून, कॉलेज सांभाळून, अभ्यास वगैरे खूप स्ट्रगल.
पण कुठेतरी यश मिळालं.
हो, मिळालं.
<laughs>
आणि त्यात मेन म्हणजे स्त्रियांना घरातून सपोर्ट पाहिजे.
बरोबर.
कारण घरात सपोर्ट नसला तर किती धावपळ केली आणि किती काय केलं तर म्हणजे करून शिकून उपयोग नाही होत ना मग.
नक्कीच. तुम्ही आता असं म्हणताय, जेव्हा शिक्षण घेत असतो किंवा अ, आपण जॉब करत असतो, तर महिलांना अनेक चढ-उतार येतात, अप्स अँड डाउन्स भरपूर असतात.
हो. हो.
अ, तर मग असं कधी झालंय की तुमच्या आयुष्यात खूप एखादा अप्स डाउन आलेत आणि ते तुमच्या खूप जास्त जिव्हारी लागलंय किंवा तुमच्या लक्षात राहिलंय असं काही प्रसंग?
हो, माझं फिफ्थ सेमिस्टर होतं आणि दुसऱ्या दिवशी पेपर आणि आदल्या दिवशी माझे सासरे वारले.
अरे बापरे!
आणि दुसऱ्या दिवशी पेपर आणि पेपरला इतर वेळेस तरी दोन दिवस तीन दिवसाचा गॅप असायचा. बाय लक त्यावेळी म्हणजे एक दिवस आड पण सुट्टी नव्हती. कधी-कधी लागून पेपर होता, तर कधी एखादी सुट्टी असं होतं. आणि मग मी ते गावाकडनं अप डाऊन करायची. पेपर द्यायची गावाकडे, लासलगावजवळ विंचूर.
गाव कुठे? म्हणजे तिथून नाशिकला डेली.
हो. तिथून यायचं, परत इथून तिकडे जायचं आणि घरातलं वातावरण तसं असल्यामुळे घरात म्हणजे अभ्यास वगैरे काहीच नाही.
अभ्यासाचं.
अ, आणि पेपरला जाऊन बसल्यावर तर पहिले पंधरा वीस मिनिटं मी फक्त बसलेली असायची. की काय करायचं, काय लिहायचं? मग ते म्हणजे सुचवून, सुचवून काहीतरी जे आपल्याला शिकवलंय ते आठवायचं, हे करायचं आणि मग ते पेपर पासिंग पुरता कव्हर करायचं. त्या पिरियडला माझं फक्त एवढंच टार्गेट होतं की पासिंग काढायची म्हणून. पण झाली, मी त्यात नाही पास झाली. त्यावेळेस काय.
नक्कीच, म्हणजे कुठेतरी यश मिळतच हे अ
मिळतच. हो.
तो एक अ, म्हणजे एकदम स्ट्रगल त्या तीन वर्षात तो जास्त स्ट्रगल झाला माझा.
हां.
इतर वेळेस तर ठीक आहे, आपण रोजची कामं आहे ते तर करतोच, ते तर करायलाच लागते.
नक्कीच.
पण त्यावेळेस जरा जास्तच अ,
सो आता तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून वकील या व्यवसायात कार्यरत आहात. अनेक महिला आहेत. कशी आव्हाने असतात एकंदरीत?
महिलांपुढे खरंच खूप अ, आव्हाने असतात. कारण अ, माणसांना अ, माणसं बाहेर फिरतात, त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट भरपूर असतात आणि बायकांकडे कॉन्टॅक्ट कमी असतात. त्याच्यामुळे त्यांना केसेस येणं किंवा अ, समजा आले तरी नातेवाईक, कुणी फ्रेंड सर्कल वगैरे ओळखीतलं असंच असणार.
हो.
पण मग त्यामुळे मग ते प्रॅक्टिसला पण बरंच हे पडतंय. कारण आणि क्रिमिनल केसेस जेव्हा येतात त्यावेळेस आव्हान असतं ते पण एक. कारण समोरचे लोक आपल्याकडे कसे येतात, सगळ्या प्रकारचे लोक येतात, चांगले वाईट, त्यांनाही समोरच्यांना तोंड द्यायला लागतं. तिथेही एक स्ट्रगलच म्हणायला लागेल तो एक. आणि आपला सिनियर, आपल्याकडे सिनियर कसं आहे त्यावर पण खूप डिपेंड असतं, की आपल्याला सिनियरने कितपत शिकवतात. ॲक्चुअली शिकवत कोणीच नाही, सगळं बघून आणि आपल्यालाच करायला लागतं.
आपल्याला शिकावं लागतं हे खरं आहे.
हो, आपल्याला शिकायला लागतं. आणि अ, स्पे- रोज वेगवेगळा, आज आपण हे शिकलो की आज अ, हा क्रिमिनलमध्ये ही स्टेप आहे, पण ॲक्चुअली पुढच्या वेळेस तीच स्टेप राहणार असं नाही. पुढच्या वेळी वेगळं काहीतरी शिकायला मिळतं. म्हणजे रोज रोज कमीत कमी पाच ते सहा मॅटर जरी असले तर त्या मॅटरमधनं रोज वेगवेगळं काहीतरी शिकायला मिळतं. रोज.
नक्कीच. म्हणजे नवीन केस, नवीन आव्हान.
नवीन आव्हान, नवीन केस, नवीन आव्हान. आणि त्यात अ, कसं असतं, क्रिमिनल केस जर आली तर पोलीस स्टेशनला पण जायची वेळ येते.
अरे वाह!
मग फक्त कोर्टापुढेच फेस करणं हा नाही, की ते पोलीस स्टेशनमध्ये पण फेस करायला लागतं.
नक्कीच. कोर्टातला किंवा समाजात वावरताना असा एखादा काही अनुभव आहे का? म्हणजे वाईट किंवा चांगला दोन्हीही, की जो खूप असा लक्षात आहे. म्हणजे कोर्टात समजा केस चालू आहे एखादी आणि काहीतरी असा अनुभव आलाय असं काही?
कोर्टात ॲक्चुअली जे फॅमिली मॅटर्स येतात, तर अ, त्यावेळी आम्ही तर शक्यतो दोघंही पार्टी बोलावून दोघांमध्ये अ, काय होतंय ते सगळं समजून घेतो. त्यांना सम कारण त्यांच्या मागे जर मुलं असली, तर त्यांचाही विचार करायला लागतो.
हो.
तर ते जर समजा बसून त्यांना जर समजा असं समजून सांगून जर काही होत असेल, तिथं जर सेटलमेंट होत असेल, तर तो मॅटर शक्यतो कोर्टापर्यंत नेत नाही.
नाहीत नाही.
तिथंच हे करतो. पण जिथे खूपच आता म्हणजे बरेच अ, केसेस येतात आपल्याकडे, की ज्या त्या स्टेजवर आलेल्या असतात, तिथे एकमेकांना समोर सुद्धा बघू शकत नाही.
बघू शकत नाही.
मग त्यावेळेस ते सगळं फेस करायलाच लागतं मग.
जसं तुम्ही आता रिलेशनशिपचं सांगितलं. परंतु जर का एखाद्या महिलेला आपले हक्क कळावेत, एखाद्या नाही सगळ्याच महिलांना, तर काय तुम्ही सजेस्ट कराल तरी?
महिलांनी अ, शिक्षण महत्त्वाचं आहे, शिक्षण घेतलं पाहिजे आणि अ, त्यानंतर अ, आप जेव्हा आपल्यावर अत्याचार होतो, महिलांवर जेव्हा घरातनं अत्याचार होतो आणि फक्त नवराच अत्याचार करेल असं नाही. घरामध्ये सासू-सासरे इतरही व्यक्ती असतात आणि फक्त म्हणजे शरीरावर काहीतरी खुणा असणे किंवा मारणं वगैरे अ, हेच फक्त अन्याय नसतो. मानसिक छळ असतो किंवा अ, बॉ आपण आजार पण असतं स्त्रियांचं काही, त्यात दुर्लक्ष करणं, हाही एक प्रकारचा छळ असतो.
हो.
परंतु महिलांनी हा अत्याचार सहन न करता आपल्याकडे महिलांसाठी दोन हजार अ, बारामध्ये अ, सॉरी दोन हजार पाचमध्ये अ, महिला आयोग नेमण्यात आलेला आहे.
हो.
तर अ, तिथे जाऊन त्यांनी तक्रार दिली पाहिजे आणि जर समजा म्हणजे अ, तिथे महिला आयोगामध्ये अ, तिथला अ, सगळा स्टाफ हा महिलांचा असतो, पुरुष नसतात. त्यामुळे अ, महिला बेझिझक आपली काय अ, आहे प्रॉब्लेम्स, आपल्यावर काय अन्याय होतो तो बिनधास्त शेअर करू शकतात.
ते शेअर करू शकता.
आणि अ, त्या ठिकाणी पण अ, ते समोरच्या व्यक्तींना बोलावून आणि तिथे तो मॅटर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात. पण जरी तिथे नाही झाला तर ते आपण कोर्टामार्फत फाईल करून आणि करू शकतो.
नक्कीच. घरगुती हिंसा किंवा कार्यक्षेत्रातील छळ, हुंडाबळी असे भरपूर अ, प्रकार आहेत जे हळूहळू असे कधी ना कधी उघडकीस येतात. म्हणजे मागेच ते झालं की प्रेम प्रकरण होतं आणि त्या महिलेला शेवटी आत्महत्या करावी लागली, तो सगळा प्रकार झाला.
हो. हो.
अ, अशा प्रकरणात कायदा हा कितपत परिणामकारक ठरतो असं तुम्हाला वाटतं?
हो, कायदा कोर्टात आलं किंवा पोलिसांकडे गेलं तर नक्कीच महिलांना अ, त्यांचा अं, अधिकार किंवा मग आपण म्हणतो न्याय मिळतो. पण काही वेळा काय होतं, महिलांना ती संधी मिळत नाही घरातनं बाहेर पडण्याची किंवा मग त्यांच्या ओळख नसते.
बाहेर पडण्याची.
कुठे जाणार, काय जायचं, कसं जायचं हेही महिलांना माहीत नसतं. त्यामुळे त्या जाऊ शकत नाही बाहेर आणि मग हा प्रकार वाढतो, तिथूनच वाढतो. पण तरी जरी महिलांना म्हणजे कळालं नाही की कसं जायचं, कुणाकडे जायचं, पण तरी आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये कुणीतरी आपल्या जवळचं असतं. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आणि अ, हे अ, म्हणजे महिला आयोगाकडे म्हणा किंवा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हा अत्याचार आधीच जेव्हा सुरू होतो किंवा तेव्हाच त्याला जाऊन आणि अ, अ, हे बोललं पाहिजे, तेव्हा मग ते अ, पुढे हे प्रकरण वाढत नाही.
तेव्हाच त्याला बोललं पाहिजे प्रत्येक ठिकाणी. नक्कीच. अ, व्हायलन्स, Domestic Violence Act किंवा POSH Act असे जे अ, आहेत ॲक्ट, हे आपल्या प्रत्यक्ष जीवनात किती प्रभावी आहेत?
भरपूर. कारण आत्ताच्या सध्याच्या काळात म्हटलं तर हे अ, हे मुलांवर किंवा मुलींवर, लेडीजवर खूप अत्याचार होत आहे. आता पोस्को ॲक्टमध्ये म्हणजे अ, अठरा वर्षाच्या आतील मुलं-मुलींवर होणारे लैंगिक अत्याचार वगैरे, त्यावर तो पोक्सो ॲक्ट काढण्यात आलेला आहे.
ओके.
आणि अ, याच्यामध्ये समोरचा गुन्हेगार याला कशी अ, क- कारवाई त्याच्यावर होईल यासाठी तो ऍक्ट काढलाय. म्हणजे लहान मुलं किंवा मुली असतात त्यांना कळत नाही आणि समोरचा गुन्हेगार हा अतिशय विकृत प्रवृत्तीचा असतो, तर तो अ, त्याला ती शिक्षा मिळावी म्हणून हा पोक्सो ऍक्ट काढण्यात आलेला आहे. आणि तो फक्त हा लहान मुलांसाठी असतो, अठरा वर्षाच्या आतील.
ओके.
हो. आणि अ, ज- त्याला शिक्षा तीन वर्षापासून तर अम, जन्मठेपेपर्यंत त्यांना शिक्षा मिळते, कठोरात कठोर शिक्षा मिळते पोक्सो ऍक्ट मध्ये.
ओके.
आणि डोमेस डोमेस्टिक व्हायलन्ससाठी जे स्त्रिया असतात, ज्या पीडित स्त्रिया असतात, त्यांच्यासाठी आपण महिला आयोग काढलेला आहे किंवा पोलीस स्टेशन थ्रू आपण जाऊ शकतो.
हो. नक्कीच. म्हणजे अ, जर आपण कायद्याचा आधार घेतला तर कुठे ना कुठे न्याय मिळतोच.
नक्कीच न्याय मिळतो. हो,
अ, नवरात्रीत आपण सर्वत्र स्त्री शक्तीची पूजा करतो. म्हणजे अखेर आता नवरात्र चालूच आहे आणि स्त्री शक्तीची पूजा ही केली जाते. पण दैनंदिन जीवनात स्त्रियांना न्याय आणि सन्मान हा मिळतो का?
मिळतो, पण खूप कमी प्रमाणात. कारण आता होत कसं चाललंय की अ, स्त्रिया मुली शिकत चाललंय पुरुषांपेक्षा आणि त्यांच्या पुढे चाललंय, तर तिथे कुठेतरी इगो हर्ट होतो आणि मग तिथून म्हणजे सुरुवात ही घरा बऱ्याच ठिकाणी सुरुवात ही घरातच होते आणि त्यानंतर नातेवाईक.
म्हणजे जसं हो. घरापासून होतो.
आणि स्त्रियांना समजा जॉब करत असतील किंवा काय तरी त्यांना म्हणजे घर, नाते, समाज सगळं सांभाळून आणि मग अ, करायला लागतो. जेव्हा ही अ, विकृती, मानसिक वृ- विकृती पुरुषांची जेव्हा अ, कमी होईल तेव्हा खरा सन्मान स्त्रीला मिळेल. की जेव्हा पुरुषांनी म्हटलं की नाही, स्त्री ही आपल्या बरोबरीनेच आहे, जेव्हा स्त्री पुरुषांनी ऍक्सेप्ट केलं की स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये भेदभाव नाही, तेव्हा खरं आपल्या स्त्री शक्तीला
कुठेतरी वाव मिळेल.
कुठेतरी हो.
नक्कीच. तुमच्या मते खरी स्त्री शक्ती किंवा ख अ, महिलांना खरी शक्ती ही कधी मिळेल?
अजून तर फार वेळ लागेल. कारण अ, आपण म्हणतोय की अ, स्त्रिया शिकत चाललंय, पुरुषांसोबत चाललंय, पुरुषांसोबत चालताय.
हो, शिकत चालल्यात किंवा मग अ,
प्रत्येक अ, पोस्टवर स्त्री ही अधिकारी म्हणून जरी असली तरी पण म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं आहे की नाही, तिला सगळं म्हणजे ती त्याच पोस्टवर आहे पण तिला मागे काय तिला सगळं हे करायला लागतं ते सगळं.
तिच्या ती भले ती ऑफिसमध्ये आहे, पण तिच्या डोक्यात काय आहे? बरं आपलं घर आहे, मूल आहे, सगळंच.
हो, मुले सगळंच आहे. पण मग ते जर सगळ्यांनी जर वाटून घेतलं की स्त्रीवर ही जबाबदारी दिलेली आहे की अ, घर, मूल सगळं सांभाळणं, पण हे जर सगळ्यांनी मिळून जर डिव्हाइड करून घेतलं तर नक्कीच, पण ते अजून शक्य नाही. <laughs> उलट आता अ, म्हणजे इतकी विकृती वाढत चालली की स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन पण लोकांचा बदलत चाललाय.
<chuckles> खूप बदललाय. हो.
त्याच्यामुळं तरी अजून <chuckles> कुठेतरी आहेच अजून.
कुठेतरी महिलांनाच आता पुढाकार घेऊन सगळं बदलावं लागेल.
बदलावं लागेल. हो.
नक्कीच. सोशल मीडियावर महिलांच्या विरोधात गुन्हे आणि सायबर क्राईम हे वाढत चाललेत.
हं.
म्हणजे खूप ठिकाणी महिलांचे म्हणजे सोशल मीडिया जर पाहिलं तर फेक अकाउंट्स ओपन होतात किंवा सायबर क्राईम हे प्रत्येक महिलेच्या बाबतीत कधी ना कधी घडतंच.
हो.
तर महिलांना यापासून स्वतः म्हणजे अ, फॉर एक्झाम्पल मी महिला आहे, तर मी ह्यापासून सगळ्या म्हणजे या सगळ्या गोष्टींपासून स्वतः कशी सुरक्षित राहील?
आपण आता सगळेच सोशल मीडियावर म्हणजे बरेच ॲक्टिव्ह असतात.
हो आणि आता आहेत.
पण तरी आपण म्हणजे अ, सांभाळूनच अ, हे केलं पाहिजे. कारण जेव्हा समोरून आपल्याला फ्रेंड रिक्वेस्ट येते, तर ते आपल्या ओळखीतलं आहे का?
हो.
कोण आहे? काय आहे? ते बघूनच ती एक्सेप्ट करायची. म्हणजे अनोळखी लोकं वेगळं अकाउंट काढून आणि अ, हे करतात.
हो, बरोबर.
मग त्यातनं अनोळखी व्यक्तींशी मग बायका चर्चा करतात. मग ते म्हणजे प पाऊल हे पुढे टाकतात पहिलं. समो आपण जर समोरच्याला जर रिस्पॉन्स दिलाच नाही, तर समोरून ही घटना घडणारच नाही.
बरोबर.
त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे जर समोरची व्यक्ती आपल्या ओळखीतली असेल, तरच एक्सेप्ट करायचं. मग पुढे
पुढे चर्चा करायची.
हो.
नक्कीच. अ, एखादा समजा आता तरुण मुली आहेत. या कुठे ना कुठे करिअर क्षेत्रात त्यांचं म्हणजे दहावी झाल्यानंतरच मुलींच्या डोक्यात आता सुरू होतं, की आपण काय शिकायचं?
हो, हो. काय कर हो.
कारण आत्ताच्या मुली किंवा मुलंही खूप अ, टेक्नॉलॉजीने पुढे आहेत.
हो.
तर अ, वकील क्षेत्रात येण्यासाठी त्या मुलींना काय तुम्ही सजेस्ट कराल?
अतिशय उत्तम क्षेत्र आहे आणि सध्या तरी कोर्टामध्ये अ, मुलांपेक्षा मुलींची गर्दी जास्त आहे.
अरे बापरे!
ॲडव्होकेट लेडी खूप साऱ्या आहेत आणि अ, मुली करतातही. कामही करतात आणि स्ट्रगलही करतात. म्हणजे कॉलेजला आल्यापासून पोरींनी ॲडमिशन घेतल्यापासून पोरी अ, प्रॅक्टिसला येतात आणि प्रामाणिकपणे त्या करतात आणि खरंच केलं पाहिजे. म्हणजे कुठेतरी मुलींना काय करावं याची समज आलेली आहे, असं म्हटलं काही हरकत नाही.
नक्कीच. म्हणजे तुम्ही नक्कीच सजेस्ट कराल, की या क्षेत्रात या आणि शिका.
हो, हो. या आणि येतात आता सध्या खूप ॲडव्होकेट लॉयर आहेत.
म्हणजे ही खूप चांगली गोष्ट आहे.
खूप.
म्हणजे अ, आनंदाची बातमी आहे, की महिला किंवा मुली या एका नवीन क्षेत्रात, वकील क्षेत्रात येतायत आणि
हो. हो. क्षेत्रात हो. पूर्वी कसं असायचं, की अ, वकील व्हायचं, की मग अ, समोरचे हो.
वकील म्हटला, की मु पुरुष हाच डोळ्यासमोर असतो.
आणि अ, सीनियर कसा भेटणार?
हो.
मग सोबतची व्यक्ती कशी राहणार? त्यानंतर अ, क्लायंट कसा येणार? पण आता हे मुलींना कळतंय. म्हणजे तेवढं नॉलेज आत्ताच्या मुलींमध्ये आहे. त्यामुळे त्या अ, छान करतात.
नक्कीच.
नक्की.
समाजात महिलांचा सन्मान आणि सुरक्षितता वाढविण्यासाठी नागरिकांनी काय पावलं उचलली पाहिजेत? म्हणजे आपल्या आजूबाजूचा जे आहेत क्राउड त्यांनी काय पावलं उचलली पाहिजेत?
आता होतंय कसं, समजा शेजारी काही महिलेला त्रास देत आहे, पण लोकं ते सांगणार नाही, जाणार नाही किंवा आपल्या हो, तर बघतात किंवा आता काय झालंय, व्हिडिओ काढायचा आणि तो पोस्ट करायचा.
नाही जात किंवा काही घडत असेल तरी थांबून बघतात.
पण ते अ, त्या व्यक्तीला अ, म्हणजे अ, अ, आपण म्हणतो ना प्रोटेक्ट करायचं नाही.
हो.
ते व्हिडिओ काढणार, टाकणार किंवा मग चार ठिकाणी बोलणार की इथे असं होतंय, तसं होतंय. पण तुम्ही पुढाकार घेऊन त्या व्यक्तीला अ, न्याय दिला पाहिजे काहीतरी. जेव्हा असं होईल.
नक्कीच मी एक अनुभव सांगेल, म्हणजे आता तुम्ही विषय काढलाय.
हो.
अ, त्या दिवशी येता-येता बसमध्ये एका मुलीची छेड काढली. त्या कंडक्टरने त्या मुलाला बाहेर घेतलं आणि तो त्यांचा अ, जी चौकशी आहे तिकडे नेत होता. परंतु आजूबाजूच्या महिलांनी त्याला थांबवलं आणि त्या मुलीला त्याला मारायला लावलं. बट बाकीची जी मुलं होती किंवा पुरुष होते किंवा इतरही जो क्राउड होता तो बघत होता फक्त.
हो.
म्हणजे एक दोन महिलांनी पुढाकार घेऊन ही गोष्ट होणार नाही.
नाही होणार. हो.
अ, तुम्ही व्हिडिओ काढताय, बघताय, पण हे जर का तुम्ही तिला सपोर्ट केला असता तर
सगळं हो, स्वतःकडून. तेच. मग हे प्रमाण कमी होतं ना अशाने मग. पण आपण सपोर्टच करत नाही, मग ते प्रमाण वाढतं.
म्हणजे ती अगदी
गुन्हेगारांमध्ये अजून ते डेअरिंग येते आणि मग ते नेक्स्ट टाईम अजून करतात, की ठीक आहे, आता एकानेच अडवलं आपल्याला.
हो.
मग ते नेक्स्ट टाईम परत करतात. त्यापेक्षा जेव्हा समोर जी घटना घडत असते, त्यावेळेस त्याला लगेच आपण प्रोटेक्ट केलं पाहिजे.
नक्कीच. घर, संसार, मुलं आणि करिअर कसं तारेवरची कसरत जणू.
हो, हो. नक्कीच, नक्कीच. आणि खूप म्हणजे सकाळी तो आपल्या घड्याळाचा काटा असतो. पाच वाजेपासून रात्री दहा पर्यंत तो जसा फिरतो तसं आपल्याला त्या म्हणजे त्या टाईमनुसार फिरायला लागतं.
<chuckles> हो.
म्हणजे सकाळी पाच ला उठणं हे उठणंच आहे. पुढे दहा मिनिटं लेट झालं तर पुढचं काटा सगळं शेड्यूल बिघडतं.
हो. सगळं शेड्यूल बिघडतं.
त्यामुळे अ, खूप सकाळी उठून पहिले मुलांचं करून द्यायचं, त्यांना टिफिन देऊन स्कूलला सोडायचं. नंतर आपली घरातली कामं आटोपायची आणि ऑफिसला जायचं. तिथनं करून आल्यानंतर परत घरातलं आपलं रुटीन सुरू.
बापरे!
म्हणजे हा पाच ते दहाचा हा टाईम पूर्ण म्हणजे त्या काट्याच्या शेड्यूलवरच पळायला लागतं.
नक्कीच. आत्ताच्या तरुण मुलींना, महिलांना काय सजेस्ट कराल जाता-जाता?
खरंच आपलं आपण शिक्षण घ्यायचं आणि आपल्या आजूबाजूला काय चालतंय, काय नाही याकडे व्यवस्थित म्हणजे अ, लक्ष देऊन आणि आपलं स्वतःचं संरक्षण आपण कसं करू आणि आपल्यासोबत ज्या आपल्या आई, बहीण, महिला जे आपले लहान-मोठे आहे, त्यांचीही आपण काळजी कशी घेणार याकडे मुलींनी खूप लक्ष दिलं पाहिजे. आणि अ, सोशल मीडियावरही थोडंसं म्हणजे अ, अं, कमी प्रमाणातच अ, यूज केला पाहिजे. म्हणजे जिथे करायचं तिथेच करणं योग्य आहे. प्रत्येक ठिकाणी नाही. आणि शक्य झालं तर मुलींना अ, म्हणजे जोपर्यंत त्यांचं अ, सेटअप होत नाही बारावी पर्यंत, तोपर्यंत त्यांनी तर सोशल मीडियापासून लांबच राहिलं पाहिजे.
नक्कीच.
म्हणजे जोपर्यंत त्या समजदार होत नाही, चांगलं वाईट काय आहे ते कळत नाही, तोपर्यंत तरी.
हो.
आजकाल मुली खूप सातवी आठवी ला जातात तेव्हापासूनच अ, हो, हो.
हो, Instagram, Facebook accounts असतात त्यांचे.
तर अ, ते थोडंसं पा पालकांनी थोडंसं लक्ष दिलं पाहिजे आणि मुलींना अ, बरं वाईट काय, आपल्या आजूबाजूला काय चाललंय हे व्यवस्थित मुलींनी लक्ष देऊन आणि छान अभ्यास वगैरे करून आपलं करिअर मेन निवडलं पाहिजे. जेव्हा मुली शिकतील आणि कुठे मोठ्या पदावर असतील, पोस्टवर असतील, त्यावेळेस आपली स्त्रीशक्ती आपण म्हणतोय नवरात्रीला, त्यावेळेस सगळ्या मुली शिकून जेव्हा सगळ्या मोठ्या पदावर असतील, त्यावेळेस कदाचित आपल्याला अ, स्त्रीशक्तीचा जाग होईल.
हो. जागर होईल. नक्कीच. जाता-जाता खूप छान संदेश दिला आमच्या सगळ्याच अ, अ, व्ह्यूअर्सला. So thank you so much. आणि नवरात्र निमित्त आपला हा खूप छान इंटरव्ह्यू झाला. आज नवरात्रीचा पहिला दिवस आणि अ, त्यानिमित्त तुम्ही आम्हाला हे खूप छान संदेश दिला. माझ्या सगळ्या व्ह्यूअर्सला देखील तुमचा हा संदेश नक्कीच आवडेल. आणि अ, ह्या मॅडम मी सजेस्ट करेल, ह्या मॅडम सध्या नाशिकमध्ये ॲडव्होकेट आहेत. Suvarna Shinde म्हणून मॅडमचं नाव आहे. मी त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर देईलच. पुढे भविष्यात म्हणा किंवा कधीही आजूबाजूलाही कोणाला गरज पडली तर नक्की संपर्क साधा. आणि अ, त्याचसोबत अ, खूप खूप thank you so much तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
Thank you.